नमस्कार सगळ्यांना. नोव्हेंबर महिना चालू आहे आणि दिवाळी झालेली आहे. दिवाळी 1 तारखेला होती नोव्हेंबर महिन्यात आणि 15 नोव्हेंबरला माझ्या स्वानंदीचा म्हणजे माझ्या मुलीचा बड्डे आहे. आणि ती मागच्या वर्षी भाऊबीजच्या दिवशी झाली होती, पण यावर्षी मात्र दिवाळी लवकर आल्या कारणाने लेट आलेला आहे बड्डे. तर त्या बड्डेची प्लॅनिंगसुद्धा सुरू झालेली आहे. भरपूर काही ऑर्डर पण दिलेले आहेत. तेच सांगायचं आहे मला तुम्हाला की कशा कशाच्या ऑर्डर दिलेल्या आहे, कशी तयारी चालू आहे ते. तर सगळ्यात आधी मी तिच्यासाठी केक सांगितलेला आहे डॉलचा. खूप छान असा डॉलचा केक. पहिला बड्डे आहे तिचा, तर मला असं वाटलं स्पेशल असावा म्हणून मी तिच्यासाठी डॉलचा केक प्लस डेकोरेशन सांगितलेलं आहे. डेकोरेशन आता केल्यानंतर तुम्हाला दिसेलच, थोडंसं हायरच आहे पण छान वाटलं मला पण. पहिला बड्डे आहे, जास्त काही लोकं नाही आहे, म्हणजे खूप जास्त असं इन्व्हिटेशन वगैरे दिलेलं नाही. आमची काही इथे जास्त ओळखी नाही आहे, आम्ही रेंटने राहतो तर, आणि कोणी नातेवाईक वगैरे पण नाही येणार आहे. तर काही नाही, 30 जण किंवा 35-40 जणांपर्यंत जाऊ शकतो कार्यक्रम, काही जास्त मोठा नाही आहे. पण मी डेकोरेशन वगैरे सांगण्यामागचं कारण एकच की स्वानंदी 1 वर्षाची झाली, त्याबरोबरच मला आई होऊनसुद्धा 1 वर्ष झालं, माझ्या मिस्टरांना बाबा होऊनसुद्धा 1 वर्ष झालं. आमचाही बड्डे आहे आईबाबाचा, म्हणून आम्ही डेकोरेशन सांगितलेलं आहे. आणि तिचा पहिला बड्डे काहीतरी स्पेशल बनावा म्हणून डेकोरेशन वगैरे हे ते जे चालू आहे, पार्टी वगैरे त्याच्याचसाठी आहे. ती जेव्हा मोठी होईल, जेव्हा ती बघेल फोटो वगैरे, व्हिडिओज वगैरे, तर तिला असं वाटलं पाहिजे नाही गड्या आपल्या पहिल्या बड्डेला आपल्याला जरी कळत नसलं तरी आपल्या आईवडिलांनी खूप छान असं केलं होतं सगळं काही. आणि आज कारण की माझं आणि माझ्या मिस्टरांचं असं काही लहानपणीच्या आठवणी नाही आहेत, तर ती जेव्हा बघेल तेव्हा तिला काहीतरी स्पेशल वाटलं पाहिजे, म्हणून तिच्यासाठी आहे सगळं काही, बाकी कोणासाठी नाही आहे. तर तिच्या बड्डेसाठी काही नाही, केक सांगितला, डेकोरेशन सांगितलं, बॅनर सांगितले आहेत, बॅनर करायला टाकले आहे. आणि माझी इच्छा आहे रिटर्न गिफ्ट, म्हणजे जे जे छोटे बेबीज येतात किंवा मुलं येतात छोटे छोटे 6-7 वर्षापर्यंत, त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची प्लॅनिंग आहे माझी. आणि मी इकडे बघत आहे कारण मी विचार करत आहे की काय द्यायचं, अजूनपर्यंत मी विचार केलेला नाही आहे. आणखी रिटर्न गिफ्ट, बॅनर वगैरे आणि नाश्ता. नाश्त्याची गोष्ट नाश्ता काही नाही, थोडंसं विकतचंच आणणार आहे, बाकी तर काही नाही, विकतचंच आणू शकते, कारण तसे खूप गडबड होते. जास्त घरचा कार्यक्रम म्हटल्यानंतर खूप जास्त गडबड होते आणि जास्त नाश्ता वगैरे घरी बनवत बसलं म्हटल्यानंतर तर खूपच जास्त होऊन जाते, म्हणून विकतचंच नाश्ता बोलावणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी साडी पिंक कलरची आहे आणि तुम्हाला आता काय सांगू, मी एक साडी घेतली होती स्पेशली बर्थडेसाठी आणि ती साडी मी तुम्हाला दाखवते. ही आहे ती साडी जी की धूपछावमध्ये आहे, धूपछाव पॅटर्न आहे हा आणि पिस्ता कलरमध्ये घेतली होती मी आणि ही साडी मी कॅन्सल केलेली आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे मला स्वानंदीसाठी आणि माझ्यासाठी सेम कलरमध्ये ड्रेस, म्हणजे तिचा फ्रॉक आणि माझी साडी ही सेम कलरमध्ये पाहिजे होती. मी तसं तर ते कोटमध्ये मिळतात तसे कॉट्स मला घ्यायचे होते, पण कॉट सेट पण मला तसे मिळाले नाही. पूर्ण म्हणजे तिघां जणांचे, म्हणजे स्वानंदीच्या वडिलांचं, माझं आणि स्वानंदीचे मॅचिंग मिळतात ते मी खूप प्रयत्न केले. एक महिना झाले मी त्याच्याच मागे होती, पण मला काही करून मिळालं नाही. तर मी इकडेच बघितलं करायचं, तर मला खूप जणांनी सांगितलं की तू या साडीच्या कलरचा मॅचिंग कापड आण आणि तिच्यासाठी फ्रॉक शिवून घे. तर मी खूप शोधलं, खूप जास्त शोधलं मार्केटमध्ये, या कलरचा मॅचिंग कापड मला मिळालाच नाही, जो की मी तिच्यासाठी फ्रॉकसाठी चूज करेल. तर मग काही मिळाला नाही आणि नंतर मग मला साडी चेंज करायला लागली, कारण काही जमलंच नाही. आणि नंतर मी पिंक कलरची साडी आहे माझ्याकडे, जे की मी तुम्हाला दाखवणारच पुढे, तर ती साडी चूज केली, कारण मी तीसुद्धा साडी लग्नानंतर कधी घातली नाही, एकचदा घातली होती. आणि तिच्या कलरचा हलकासा डिस्टन्स आहे, हलकासा 19-20 म्हणू शकतो आपण, तेवढा डिस्टन्स आहे. तशातून मला कापड मिळाला आणि मी तिच्यासाठी फ्रॉक शिवायला टाकलेला आहे, अजूनपर्यंत आणलेला नाही. तर तो आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आणि ती साडी कशी आहे तर बघून घ्या. हे माझी स्वानंदीच्या बड्डेमध्ये घालायची साडी, जी की लायरा पॅटर्नमध्ये, याच्यावरती लाईन लाईन आहे आणि खूप छान असं जरीचं काम केलेलं आहे. त्याच्यावरचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लाऊज इतकं सुंदर आहे ना, खूपच सुंदर फुल वर्क आहे त्याच्यावरती, जे की तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने व्यवस्थित अजिबात नाही दिसत आहे. आणि सेम याच कलरमध्ये मी स्वानंदीसाठी फ्रॉक शिवून घेतलेला आहे. हे आहे आमच्याकडचं ॲक्वागार्ड वॉटर फिल्टर, जे की नॅचरली पाणी फिल्टर करतं आणि आपल्याला प्यायला देतं. तर याची रचना कशी आहे, हा जो वरचा जो ड्रम दिसत आहे हा याच्यामध्ये पाणी फिल्टर होतं आणि खालचा जो ड्रम दिसत आहे त्याच्यामध्ये येऊन जातं ते पाणी. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याच्यामध्ये असं काहीसं तीन हे आहेत, असे तीन दिलेले आहेत, जे की एका कशाचे तरी केमिकल वगैरे असू शकते ते किंवा काही पुट्टी वगैरे त्याने बनलेले आहेत हे. आणि याच्यामध्ये एक गुंड असा पाणी बसते, गुंडाला कोणी कोणी हंडासुद्धा म्हणते. एक हंडा पाणी बसते याच्यामध्ये पूर्ण. आणि याला प्रत्येक या बांबूला खालून एक एक असं छिद्र आहे, त्याच्यामधून थेंब थेंब पाणी पडतं आणि खालच्या याच्यामध्ये जमा होतं. हे बघा, मी तुम्हाला उचलून दाखवते, एक मिनिट. हे बघा, असं काहीसं खालच्या ड्रममध्ये पाणी जमा झालेलं आहे आणि हे असं आहे आणि याच्या खाली याला असं हे आहे, त्याच्यामधून पाणी थेंब थेंब खाली झिरपतं आणि याला छान मस्त असं झाकणसुद्धा येतं. आणि याच्यामध्ये लगभग 15 लिटर आरामात पाणी राहतं. 15 लिटर पाण्याचं आहे हे. आणि छान याला छान नळ पण येतो. असा आम्ही नॅचरल वॉटर फिल्टर आणलेला आहे. नॅचरल वॉटर फिल्टर आणण्यामागचं कारणही एक आहे की आम्ही इलेक्ट्रिक वॉटर फिल्टर आणणार होतो. सो त्याचं खूप माहिती काढली माझ्या मिस्टरांनी आणि ते म्हणाले की याच्यामध्ये जे मिनरल्स असतात पाण्यामध्ये, जे चांगले असो किंवा वाईट जंतू आणि चांगले दोन्हीही इलेक्ट्रिक वॉटर फिल्टर जे आहे ते नष्ट करतो आणि त्यामुळे आपल्या शरीराला पाण्यापासून जे कॅल्शियम मिळतं ते मिळत नाही. म्हणून जे इलेक्ट्रिक वॉटर फिल्टरमधून पाणी पितात त्यांच्या शरीरामध्ये म्हणजे बाकीच्या पाणी पिणाऱ्यांपेक्षा त्या फिल्टरचं पाणी पिणाऱ्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी निघालेलं आहे. म्हणून ते फिल्टर न आणता हे नॅचरल फिल्टर आणलेलं आहे. हेच आहे कारण. ही बघा, ही आहे तुळजाभवानीची मूर्ती आणि पूर्ण भरीव आहे आणि अखंड आहे आणि ही मला खूप जास्त आवडली आणि या दिवाळीला ही माझ्या घरी आली आणि तुळजाभवानी माझ्या घरी यावी अशी माझी खूप जास्त इच्छा होती आणि ती आली फायनली. आणि खूप छान अशी त्याच्यावरती डिझाईन कोरलेली आहे आणि खूप छान रूप आहे मातेचं, हसरा चेहरा आहे. ही मूर्ती आणली आहे मी या दिवाळीला माझ्या घरी. तर अशी मी खरेदी केलेली आहे. अजून भरपूर काही बाकी आहे, कारण बड्डेला अजून 3 दिवस बाकी आहे. 3 दिवसात तर गडबड चालूच आहे अजूनही. आणखी भरपूर काही घ्यायचं आहे तिच्यासाठी, माझ्यासाठी. आणि कार्यक्रमामध्ये धांदळ नाही उडाली पाहिजे, शांततेने कार्यक्रम पार पडला पाहिजे, फक्त असं वाटत आहे. आणि नाश्त्याचं वगैरे अजूनपर्यंत बजेट लावलेलं नाही आहे. आणि हा व्हिडिओ मी फक्त कसं चालू आहे तयारी तेच सांगितलं, पण बजेटमध्ये बड्डे पार्टी कशी करावी याचा पण व्हिडिओ मी येणार, म्हणजे पुढे घेऊन येणारच आहे. कारण की माझं एक बजेट होतं आणि त्याच्यानुसार मी प्लॅनिंग केली आणि सेम तसंच मी बड्डे प्लॅनिंग केली आणि खूप कमी खर्चामध्ये माझा बड्डे पार पडणार आहे. म्हणून कमी खर्चात कसा बड्डे करावा तो पण व्हिडिओ आपण घेऊन येऊच, पण तो मात्र आपण बड्डे झाल्यानंतर घेऊन येऊ. त्याच्यामागचं कारण एकच की मला जो अनुभव येईल मी तो तुमच्याशी निदान शेअर करू शकेल, म्हणून मी बड्डे झाल्यानंतर तो व्हिडिओ घेऊन येईल. बाकी त्याच्यामध्ये A to Z माहिती राहील आणि कुठे कुठे किती किती खर्च आला आणि कसं कसं प्लॅनिंगसह केलं हे सगळं सांगेल. सो एवढ्या सगळ्या काही वस्तू घेतलेल्या आहेत छोट्या मोठ्या आणि बड्डेचं तर चालूच आहे. <laughs> आणि हाच होता आजचा आपला व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.